घटना आहे पुणे जिल्ह्यामधील एका छोट्याशा खेडेगावातील. 18 नोव्हेंबर 2025चा तो दिवस होता. रात्रीचे साधारणतः 11 साडेअकरा वाजलेले असतील आणि पुणे जिल्ह्यातील एका लहानशा गावामध्ये नववधू स्नेहा आपल्या आयुष्यामधील सगळ्यात महत्त्वाच्या क्षणासाठी तयार झालेली होती. अवघ्या 2 दिवसांपूर्वीच तिचं लग्न झालं होतं आणि त्यानंतर आज तिच्या नवऱ्यासोबतची तिची पहिलीच रात्र होती. घरामध्ये सगळं काही शांत झालेलं होतं. पाहुणे देखील निघून गेले होते. सासूबाईंनी स्नेहाला हाताला धरून थेट तिच्या नवऱ्याच्या खोलीमध्ये नेलं. त्यानंतर दरवाजा लावला आणि एकही शब्द न बोलता तिथून निघून गेल्या. स्नेहाचं काळीज मात्र धडधडत होतं. ती नव्या आयुष्याची स्वप्न डोळ्यात घेऊन खोलीमध्ये उभी होती. पण अवघ्या अर्ध्या तासामध्येच घरामध्ये आरडाओरडा ऐकू येऊ लागला. स्नेहा जोरजोरात ओरडत होती, रडत होती आणि तिचा आवाज ऐकून सासू धावतच आली. दरवाजा उघडता स्नेहा थेट तिच्या गळ्यामध्ये पडली आणि हुंदके देत म्हणाली, हा माझा नवरा नाही किंवा हा तुमचा मुलगा देखील नाही, हा एक राक्षस आहे. सासू मात्र पूर्णपणे गोंधळून गेली. तिने तिला विचारलं, असं काय झालं? तेव्हा स्नेहाने जे काही सांगितलं ते ऐकून कुणाचंही अंग शहारेल अशा विचित्र आणि अमानवी मागण्या तिच्या नवऱ्याने पहिल्याच रात्री तिच्याकडे केल्या होत्या. स्नेहा मात्र खूप जास्त घाबरलेली होती, हादरलेली होती आणि ती हे सगळं काही स्वीकारू देखील शकत नव्हती. पण सासूचं उत्तर मात्र आणखी जास्त धक्कादायक होतं. तिने स्नेहाला समजावलं नाही आणि तिचं दुःख ऐकून देखील घेतलं नाही. उलट ती तिलाच म्हणाली, लग्न केलंस ना, मग हे सगळं सहन देखील करावंच लागतं. आम्हीही सहन केलंय, आता तूही कर. आणि असं म्हणून तिने स्नेहाला पुन्हा त्याच खोलीमध्ये ढकललं आणि त्यानंतर दरवाजा पुन्हा एकदा लावून घेतला. त्या रात्री स्नेहाचं आयुष्य मात्र पूर्णपणे बदलून गेलं. मित्रांनो, ही घटना आहे पुणे जिल्ह्यातीलच एका छोट्याशा गावामधील. स्नेहा अवघी 16 वर्षांची होती तेव्हा तिच्यासाठी लग्नाचं स्थळ आलं होतं. ती तेव्हा फक्त 10वीमध्ये शिकत होती. घर खूप जास्त गरीब होतं. वडील शेतमजूर होते आणि आई घरकाम करणारी. त्यांच्यासाठी मुलीचं लग्न म्हणजे खूप मोठी जबाबदारी होती. आणि अशामध्येच रोहन नावाच्या 25 वर्षाच्या तरुणाकडून स्थळ आलं. रोहन स्पर्धा परीक्षांची तयारी करत होता. नोकरी नव्हती, पण स्वप्न मात्र मोठी होती. रोहनच्या वडिलांना वाटत होतं की मुलाचं वय निघून चाललंय, नोकरी लागो वा ना लागो, लग्न करून दिलं तर किमान शेतीमध्ये तरी मदत होईल. पण गावामध्ये कोणीच मुलगी द्यायला तयार नव्हतं. नोकरी नाही, भविष्य नाही असं म्हणत सगळे लोक नकार देत होते. आणि अपमान सहन करत करत शेवटी रोहनच्या वडिलांनी लग्नाचा विषय सोडून दिला.
पण एक दिवस अचानकच नशीब फिरलं. रोहनने अचानकच एक परीक्षा पास केली आणि तो क्लास 1 अधिकारी बनला. एवढं होताच जे लोक कालपर्यंत त्याला नकार देत होते तेच लोक आता रांगेमध्ये उभे राहिले. पण या सगळ्याचा रोहनवरती मात्र वेगळाच परिणाम झाला होता. त्याच्या मनामध्ये अहंकार निर्माण झाला. ज्या वेळेला आपल्याला गरज होती तेव्हा कोणीच नव्हतं, आता मला कोणीही नको असं तो म्हणू लागला. आणि त्याने ठरवलं की फक्त लहान वयाच्या मुलीसोबतच लग्न करायचं. आणि अशामध्ये स्नेहाचा फोटो त्याला दाखवण्यात आला. स्नेहा दिसायला सुंदर होती, साधी आणि निरागस होती. रोहनला देखील ती बघता क्षणी पसंत पडली. कायदेशीर अडचणी टाळण्यासाठी 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर लग्न ठरलं. आणि याच काळामध्ये दोघांमध्ये मोबाईलवरती बोलणं सुरू झालं, मेसेजेस सुरू झाले आणि स्वप्नांची देवाणघेवाण देखील सुरू झाली. स्नेहाने मनामध्ये खूप काही स्वप्न रंगवलेली होती. 18 वर्ष पूर्ण होताच लगेच लग्न उरकलं आणि काही दिवसांनी सोळावा झाला. रात्री पाहुणे गेल्यानंतर स्नेहा त्या खोलीमध्ये पाठवण्यात आलं आणि त्यानंतर तिथूनच तिचं दुःस्वप्न सुरू झालं. रोहन अश्लील व्हिडिओंचा व्यसनी होता. त्यामध्ये दाखवलेलं सगळं काही प्रत्यक्षामध्ये करायचं त्याला वेड लागलेलं होतं. स्नेहा पहिल्यांदाच या सगळ्या गोष्टी अनुभवत होती आणि तिच्यासाठी ते सगळं काही असह्य होतं, अगदी अमानवी होतं. पुढचे काही दिवस तसेच गेले. स्नेहा मात्र आतमधून मोडत चालली होती. माहेरी आली तरी देखील तिने काहीही सांगितलं नाही. आई वडिलांचं स्वप्न पूर्ण झालंय असं ती स्वतःलाच समजावत होती आणि त्यानंतर गप्प राहिली. पण सासरी परतल्यानंतर छळ मात्र वाढतच गेला. शेवटी स्नेहाने चुकीचा असा मार्ग निवडला. शेजारीच राहणारा विकास, जो सैन्य भरतीची तयारी करत होता, आणि त्यानंतर त्याच्याशी तिने जवळीक साधली. हळूहळू त्याला देखील आपल्या जाळ्यामध्ये ओढलं आणि त्यानंतर तिने नवऱ्यापासून सुटका मिळवण्यासाठी एक कट रचला. जंगलामध्ये नेऊन त्या दोघांनी रोहनची हत्या केली आणि लुटारूंचा बनाव देखील आता करण्यात आला. पण मित्रांनो, सत्य अजिबात लपलं नाही. पोलिसांच्या तपासामध्ये सगळं काही उघड झालं. विकास आणि स्नेहा दोघांना देखील पोलिसांनी अटक केली. स्नेहाने छळ कबूल केला, पण त्यावर पोलिसांचं मात्र एकच म्हणणं होतं, छळ होत असेल तर कायद्याचा मार्ग होता ना, हत्या हा उपाय नव्हता. मित्रांनो, आज दोघंही तुरुंगामध्ये आहेत. फक्त एक चुकीचा निर्णय आणि एक चुकीची मानसिकता आणि त्यानंतर अनेक आयुष्य उद्ध्वस्त झाली. चला तर मग मित्रांनो, या घटनेमधून आपण काय शिकायचं? लग्न म्हणजे हक्क नाही, जबाबदारी आहे आणि स्त्री म्हणजे एखादी वस्तू नाही. आणि त्रास सहन करण्यापेक्षा योग्य वेळी आवाज उठवणं खूप जास्त महत्त्वाचं आहे.
हा व्हिडिओ किंवा ही घटना तुम्हाला काय सांगते आणि या घटनेबाबत तुमचं नक्की काय मत आहे हे मला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपला हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. सोबतच आपल्या ह्या व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.